गुड मॉर्निंग तर काय राहिलेलं नाही, लय टाईम झाला आज. ह्या कालच्या केलेल्या नटकुल्या नटकुल्या छोट्या छोट्या आणि आजच्या बड्या बड्या. हा बघा, आजच्या मोठ्या मोठ्या आहेत ह्या. अजून सगळं जाग्यावरच पडलंय. चूल, भांडी, एक टोप नेऊन घातला भिजायला. समू खाली उतर, थांबायला नेऊ दे. छकुली कुठे आहे का ताऊ परत? आणि अजून आम्हाला आंघोळ करायची. दिसलो का आम्ही? ऐ ऐ लय विचित्र झालंय. कोरडा मोडायचा नाही. हा उराकता उराकता हा टाइम झालाय. कांद्यांचा कागद बिगद काढून झालाय सकाळीच. बघितलं का? हे बघा, हे बघा चोर मामा. हा चोर मामा बघितला का? चल वा इकडं चल. आज काय भिजायला नाही घालणार. हाय हे आज वाटायला का सकाळी पाणी बदलले. परत दळताना धुवून घ्यायचं. ह्या टपात टाकणार आणि एवढं धुवायला पाणी. तिकडं स्टॉकचा माल तिकडं, इकडं एवढा. याच्यावर झाकण टाकायचं राहिलंय अजून. हे उद्या वाटायला आहे आणि हे परवा आहे. आज काय भिजाय घालणारच नाही. आणि इथं ज्वारी धुवून सुकून ठेवली एका जागेवर, ती आता टपात भरून ठेवते संध्याकाळी. दुपारून पाऊस येतो, गडबड होती लई. काय समू चल. समूला पहिले आंघोळ घालते, भूक लागली आहे त्याला, झोप येते आणि मग जेवते. मग कपडे भांडी भांडी बरीच आज दिदीने सकाळी एकदा घासल्यात आणि शेड पण चकाचक केले बरं का. काल शेड चकाचक केले, पण दोन दिवसांनी परत विचित्र होईल. आणि हे बघा, हाय चल ना आंघोळीला, चल बाया. लय विचित्र नग झाला, विचित्र. बाळा चल, मी चालले, चल जायचं आपल्याला. गंपा बाबा हाक मारते, चल चल. एकदा बाय कर आणि फँकी इकडं तोंड करून. हा बाय बाय सगळ्यांना.
पंप ठेव खाली.